घेताच नाव ज्याचे हो उन्नत हा माझा, सर्वात पुढे आहे हा महाराष्ट्र माझा.
अभिमान विकासाचा, विश्वास भविष्याचा, सर्वात पुढे आहे हा महाराष्ट्र माझा.
हे राज्य विकासाचे, व्यापार उद्योगाचे, प्रगतीचे पूल इथे, पायाभूत सुविधांचे.
नमस्कार, महाराष्ट्र माझ्याच्या बातमीपत्रात आपले हार्दिक स्वागत आहे. आता पहा आजच्या ठळक घडामोडी. संत नरहरी महाराज यांची पुण्यतिथी महानगरपालिकेत केली मोठ्या उत्साहाने साजरी. खाजगी दवाखान्यातील कोरोना रिपोर्ट हा शासकीय कार्यालयात चेक करून द्यावा म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे दिले निवेदन. केंद्राच्या भाजप सरकारविरुद्ध महागाई विरोधात राष्ट्रवादी महिला पार्टीतर्फे गौऱ्या व चुली विकून केले आंदोलन. देवपूर तलाठी कार्यालयासमोर कचरा टाकणारे यांच्यावरती कारवाई करावी म्हणून दिले निवेदन. गोगाव या गावाला कायमस्वरूपी पोलीस संरक्षण द्यावे म्हणून संविधान संरक्षण समितीतर्फे दिले निवेदन. संत नरहरी महाराज यांची पुण्यतिथी धुळे महानगरपालिका या ठिकाणी साजरी करण्यात आली. गल्ली नंबर 5 मधील संत हरी महाराज यांच्या मूर्तीवर अभिषेक करून अभिवादनाचा कार्यक्रम झाला. त्यानंतर महापालिकेत संत नरहरी महाराज यांच्या भव्य पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी महापौर चंद्रकांत सोनार, सुनील देवरे, विजय वाघ, अजय नाशिककर, केशव बाळकर, राकेश गाळणकर, जगदीश देवपूरकर, जीवन वाघ, प्रकाश बाविस्कर, सुवर्णा अहिराव, शुभांगी सोनवणे, ममता देवरे, रंजना सोनार, मेघा विभांडिक, आशा विस्पुते, मनीषा सोनार, ताराबाई वाकरकर, उर्मिला मोरे, जयश्री देवपूरकर व समाज बांधव मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते.
आमच्या धुळे सुवर्णकार समाजाचं बऱ्याच वर्षापासूनचं स्वप्न होतं संत नरहरी महाराजांच्या पुतळ्याचं या ठिकाणी स्थानापन्न झालेले आहे. आज संत नरहरी महाराज पुण्यतिथी आहे. या निमित्ताने धुळे महानगरपालिकेचे महापौर, आमच्या समाजाचे अध्यक्ष चंदूबापू सोनार, जगदीदादा देवपूरकर, प्रकाश भाऊ बाविस्कर, सुनील आयराव आणि आमचे सर्व स्मारक समितीचे सदस्य, सुवर्णकार समाजाचे संचालक, आमच्या महिला मंडळाच्या अध्यक्षा, सर्व पदाधिकारी या सर्वांनी आजचा हा पुण्यतिथीचा कार्यक्रम या ठिकाणी साजरा केलेला आहे. या ठिकाणी महाराजांच्या या मूर्तीचे अभिषेक करण्यात आलेला आहे. त्यानंतर या ठिकाणी भंडाराचा कार्यक्रम आहे आणि दुपारी 2 ते 4 वाजता या ठिकाणी आमच्या सर्व भगिनींनी आज या ठिकाणी रक्तदानाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. अशा प्रकारचा या सुवर्णकार समाजातर्फे आज संत नरहरी महाराज पुण्यतिथीच्या निमित्ताने हा कार्यक्रम साजरा
महाराज की जय. आज या ठिकाणी महानगरपालिकेच्या आवारामध्ये भव्य दिव्य असा संत नरहरी महाराज यांचा पुतळा बसवण्यात आला आहे. तर आमच्या सर्व संपूर्ण सुवर्णकार समाज आणि त्याच्या सगळ्या ज्या पोट जाती आहेत या सगळ्यांनी मिळून या ठिकाणी त्याच्या योगदानातून हा पुतळा उभा केला आहे. आपल्या शहराचे प्रथम नागरिक आदरणीय श्री चंदूबापू यांचा असं मनोदय होता की फक्त सुवर्णकार समाजाच्या वर्गणीतनं हा पुतळा झाला पाहिजे आणि त्याला सगळ्या पोट जातीच्या सगळ्या बांधवांनी त्यांच्या शब्दाला ओ दिला आहे आणि सगळ्यांनी यथाशक्ती आपलं योगदान त्याच्यामध्ये टाकून असा भव्य दिव्य पुतळा हा या ठिकाणी साकारला गेला आहे. आणि आम्हाला त्या सर्व बांधवांना हा महाराष्ट्रात नव्हे तर संपूर्ण भारतात नसल्यामुळे सगळ्यांना सार्थ अभिमान आहे आणि एक आगळा वेगळा हा असा कार्यक्रम आज इथं
आजच्या बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.